सुंदर डोळ्यांमुळे व्हायरल झालेल्या महाकुंभातील मोनालिसाला मोठ्या चित्रपट निर्मात्याने दिली ऑफर. प्रयागराजमधील महाकुंभ दोन हजार पंचवीसची व्हायरल गर्ल मोनालिसाने सोशल मीडियावर धुमाकूळ घातला आहे. लाखो लोकांच्या गर्दीत हार विकणारी एक साधी मुलगी Monalisa तिच्या सुंदर डोळ्यांमुळे चर्चेत आली आहे. कुणीतरी मोनालिसाचा फोटो काढून सोशल मीडियावर पोस्ट केला आणि नंतर व्हिडिओ बनवून शेअर केला, ज्यामुळे ती व्हायरल झाली. आता तिचे नशीब चमकले आहे. तिला एका चित्रपट प्रसिद्ध निर्मात्याने अभिनय करण्याची ऑफर दिली आहे. चित्रपट निर्माते सनोज मिश्रा देखील प्रभावित झाले आहे. काजळी डोळ्यांच्या मोनालिसाच्या सुंदर डोळ्यांनी आणि तिच्या हृदयस्पर्शी हास्यामुळे ती कुंभमेळ्यात प्रसिद्ध झाली आहे. प्रत्येकाला तिच्यासोबत फोटो काढायचा असतो. त्याच वेळी प्रसिद्ध चित्रपट निर्माते सनोज मिश्रा यांनीही मोनालिसावर नजर ठेवली आहे. माध्यमातील वृत्तपत्रानुसार, तो देखील तिच्या सौंदर्याने प्रभावित झाला आहे आणि कदाचित तो त्याच्या चित्रपटात मुख्य भूमिकेसाठी तिला निवडेल. वृत्तानुसार, चित्रपट निर्माते सनोज मिश्रा त्यांच्या नवीन प्रोजेक्टसाठी मोनालिसाची निवड करू शकतात. व्हायरल झालेल्या या मुलीला डायरी ऑफ मणिपूरमध्ये मुख्य भूमिका साकारण्याची शक्यता आहे. मोनालिसाला अभिनयाचा अ देखील माहीत नसला तरी तिला अभिनेत्री बनण्यासाठी पूर्ण प्रशिक्षण दिले जाईल. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय हिंद.